नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. सरपंच पती खून प्रकरणी ग्रामस्थ आक्रमक होत रास्ता रोको. बीडच्या केज तालुक्यात असणाऱ्या मस्साजोग येथील सरपंच पती संतोष देशमुख व त्यांचा वाहन चालक हे कारने मस्साजोगकडे जात होते. यावेळी डोणगाव जवळ असणाऱ्या टोल नाक्यावरील अज्ञातांनी गाडी अडवून कारची तोडफोड करत संतोष देशमुख यांचं अपहरण केलं होतं. दरम्यान याच अपहरण करून काल खून करण्यात आल्याचे समोर आले. या प्रकरणाने बीड जिल्हा हादरला असून मस्साजोग येथील ग्रामस्थ देखील आक्रमक झाले आहेत. दरम्यान या प्रकरणी आता मस्साजोग येथील ग्रामस्थ आक्रमक होत आरोपींना तात्काळ अटक करा, त्यांच्यावर कडक कारवाई करा ही मागणी घेऊन ग्रामस्थांनी बीड अंबाजोगाई महामार्ग अडवत मस्साजोग येथे रास्ता रोको केलाय. दरम्यान यामुळे बीड अंबाजोगाई महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान या प्रकरणाचा मस्साजोग येथे पवनचक्की प्रकल्पाचा ठिकाणी झालेल्या प्रकरणाशी संबंध आहे. यातील आरोपींना पुढील 48 तासात अटक करू असे सुद्धा यावेळी पोलिसांनी सांगितले. यावेळी आम्ही ग्रामस्थांशी संवाद साधलाय, रस्ता रोको केलेल्या ग्रामस्थांशी संवाद साधलाय. नेमकं काय म्हणाले ग्रामस्थ आपण पाहूया.
केजवरून मस्साजोगकडे सरपंच येत असताना अचानक रस्त्यामध्ये त्यांचे काही खंडणीखोरांनी अपहरण करून त्यांना जीवे मारलं. तर त्या अगोदर 4-8 दिवसा अगोदर मस्साजोग येथे छोटे किरकोळ भांडण झाले होते. तर त्याची फिर्याद देण्यासाठी केज पोलीस स्टेशनला आमच्या गावातील नागरिक गेले असता गंभीर गुन्ह्याची दखल न घेता किरकोळ गुन्हे करून आरोपींना तात्काळ पोलिसांनी आर्थिक लाभ घेऊन सोडून दिले.
काय सांगा?
मस्साजोग येथे पवनचक्कीचं स्टोरेजचं गोडाऊन आहे. त्या गोडाऊनमध्ये आमच्या मस्साजोगमधील एक 10 ते 15 कर्मचारी हे वॉचमॅन म्हणून काम करतात. हा सदर मेन आरोपी सुदर्शन घुले हा तेथे खंडणी मागण्यासाठी आले असता तेथील जे कर्मचारी आहेत त्यांनी एंट्री बुकमध्ये नोंदणी करून तुम्ही तुमची गाडी आतमध्ये घेऊन जा असं त्यांना सुचविलं. त्यावेळेस त्यांनी अरेरावीमध्ये त्या मुलांना मारहाण केली. मग गावातल्या मुलाला मारहाण झाल्यामुळं गावातले प्रथम नागरिक म्हणून सरपंच आणि गावातील काही लोक त्या ठिकाणी गेले व त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी प्रथम सरपंचाला मारहाण केली. त्यानंतर चिल्ल्याला जो जमाव होता त्यांनी त्या माणसाला मारहाण केली. आणि या एका मोठ्या म्हणजे ह्याच्यातून की बाबा मला का मारलं या एका चिल्लर गोष्टीसाठी त्या माणसानं आज मस्साजोग या मेन रोडवरील गावच्या सरपंचाची म्हणजे दुपारी 2 वाजता डोणगाव टोलनाका जो आहे नॅशनल हायवे 548 जो की रहदारीचा रस्ता आहे त्या ठिकाणी त्याला दुपारी उचलून नेऊन त्याची जर हत्या केली जात असेल तर याच्यापेक्षा बीडला बिहार म्हणायला काय आता वाव राहिलं नाही. त्याच्यासोबत शिवराज देशमुख नावाचा आमच्या इथला मुलगा होता, त्यालाही मारहाण त्यावेळेस झाली. मारहाण झाल्यानंतर त्याला ज्यावेळेस त्याला उचलून नेलं त्यावेळेस त्यांनी 5 मिनिटात पोलीस स्टेशनला ही कल्पना दिली.
आणि पोलिसांना त्यानंतर मग वारंवार आमच्या गावातल्या लोकांना मिसगाईड केलं किंवा त्याला इथं सोडून दिलंय, जीवाची फाटीफाडीवर सोडून दिलंय, कुठं इकडं सोडून दिलं. तर मग तसा कुठलाही प्रकार नाही. ह्या लोकांना त्या दिशेनं लोकांना पाठविलं आणि ज्यावेळेस मृतदेह सापडला त्यावेळेस पहिला फोन पोलीसला आला आणि तिथून पुढं पोलीस स्टेशनचे PI 5 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी पोहोचतात. म्हणजे हा पूर्ण प्लॅन पोलिसांना माहीत होता आणि जाणीवपूर्वक तिथले केजचे PI यांनी ह्या गोष्टीकडनं नजरअंदाज करून ही घटना घडण्यामध्ये त्या लोकांना प्रोत्साहन दिले.
म्हणजे
दिवस केज पोलीस स्टेशनचे पाटील म्हणून PSI त्यांच्या गाडीवर फिरतायत. म्हणजे घटना काल दुपारी ते 2 वाजता घडली, 12 वाजेपर्यंत त्या पाटील सोबत हे आरोपी आहेत. म्हणजे 12 वाजेपर्यंत त्यांच्यासोबत आणि 2ला ते अपहरण करत, म्हणजे त्यांना माहित नाही कसं.
हे पोलिसाच्या संगनमतानं झालेलं आहे.
पोलिसांच्या
आहे की आरोपींना तात्काळ अटक करावा आणि त्यांना फाशीसारखी शिक्षा द्यावा. अति पिळवटून अतिशय भयानक, जसं संभाजीची क्रूर हत्या झाली अशा प्रकारची हत्या ह्या लोकांनी ते केली. आणि हे सगळी जाणून बुजून पोलीस स्टेशनच्या चुकीमुळे झालं. पोलीस स्टेशननं जर फिर्याद घेऊन जर ताबडतोब त्यांना जर जाम केलं असतं आणि त्यांना जामीन दिला नसता तर ही घटना घडत नव्हती. म्हणून सगळे जबाबदारी पोलिसवर आली. पोलिस त्याच्यात आम्हाला गुन्हेगार आहेत म्हणून लक्षात यायला लागलं.
काय आता
आंदोलन चालू केलं होतं. रात्री 1 वाजेपर्यंत आम्ही इथं होतो. त्यावेळेस वारंवार आम्हाला अपर पोलीस निरीक्षक असतील, DYSP असतील, अंबाजोगाईच्या केजचे DYSP असतील, यांनी आम्हाला वारंवार हे आंदोलन स्थगित करण्याची विनंती केली होती. त्यांच्या विनंतीला मान देऊ करून गावकऱ्यांनी 1 वाजता आंदोलन माग घेऊन त्यांना सकाळी 9 पर्यंत टाइम दिलता किंवा तुम्ही सर्व आरोपींना, आमची पहिली मागणी सर्व आरोपींना अटक करा. त्यांचे म्हणजे जे बाजूचे आहेत त्यांना नको, जो मुख्य आरोपी तो पहिल्यांदा अटक करा, त्याच्यानंतर बाकी सोबत होते त्यांना अटक करा. तसंच ह्या 4 दिवसाच्या घटनाक्रमामध्ये या आरोपींना सोडण्यासाठी असेल किंवा या आरोपीला जामीन करून देण्यासाठी ज्या वरिष्ठ अधिकारी किंवा जे वरिष्ठ राजकीय लोक आहेत त्यांचं पोलिसांचे फोन ट्रॅस करून त्यांना सुद्धा या सह आरोपी करा. किंवा या प्रकरणामध्ये जे केजचे पोलीस निरीक्षक आहेत महाजन साहेब किंवा पाटील साहेब ज्यांनी हलगर्जीपणा केला त्यांना सुद्धा या प्रकरणामध्ये तात्काळ निलंबित करून त्यांना सह आरोपी करा.
नक्कीच.
शासनाकडे मागणी आमची एकच आहे की आम्हाला न्याय हवाय. जो आमचा तरुण तडफदार सर्व जाती धर्मासाठी काम करणारा व्यक्ती आज त्याला दिवसाढवळ्या अपहरण करून खून केला गेलाय. तर त्यासाठी जे 6 आरोपी होते त्या 6 आरोपीला अटक करून फाशीची शिक्षा पाहिजे आम्हाला. आणि 6च आरोपी ह्या खंडणीच्या प्रकरणामध्ये नाहीत, हा आमचा भक्कम मत आहे. गावाचाच नाही तर अख्ख्या जिल्ह्याचा आहे की ह्याच्या मागं कोण आहे, तर याचा तपास CID मार्फत व्हायला पाहिजे. आणि हा आजचा एकच प्रकार नाही, ह्याच्या मागून आणखीन झालेले आहेत आणि इथून पुढे पण होतील. पण ह्या मस्साजोगमध्ये जो प्रकार झालेला आहे तो काही कारण नसताना गावाचा मुख्य प्रतिनिधी म्हणून जर गावातल्या एखाद्या नागरिकावर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला विरोध करण्यासाठी जर गेला आणि त्याचा जर तुम्ही 2 दिवस पाठलाग करून पोलिसाच्या सहकार्यानं जर तुम्ही त्याचा खून करताय तर आम्ही न्याय मागणं चुकीचं आहे का? हा माझा प्रशासन.